बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कुडाळ MIDCमध्ये भूखंड क्रमांक G02/02वर कुडाळ नगरपंचायतचा घनकचरा प्रकल्प होऊ घातलाय, पण या प्रकल्पाला स्थानिक उद्योजक आणि स्थानिक रहिवासी यांचा विरोध आहे. MIDCनं DC नियमांचं पालन न करता आणि सगळे नियम पायदळी तोडून या घनकचरा प्रकल्पाला परवानगी दिली असल्याचं संघर्ष समितीचं म्हणणं आहे. त्याचबरोबर विमानतळापासून 20 किलोमीटर हवाई अंतरावर असे प्रकल्प असतील तर एव्हिएशन खात्याची परवानगी घ्यावी लागते. चिपी विमानतळापासून या प्रकल्पाचं हवाई अंतर केवळ 10 किलोमीटर आहे आणि त्यासाठीची परवानगी MIDC किंवा नगरपंचायतीनं घेतलेली नाही. त्यामुळे हा प्रकल्प रद्द करावा अशी मागणी संघर्ष समितीचे राजू परब यांनी केली आहे. यावेळी सुधाकर गाळवणकर उपस्थित होते. पाहूयात.
2022मध्ये MIDC परिसरात G02/02 हा भूखंड MIDC Ratnagiri कार्यालयाने नगरपंचायत कुडाळ यांना घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प या उद्योगासाठी वितरित केला. त्या दिवसापासूनच ह्या संपूर्ण परिसरातील भूप्रकल्पग्रस्त रहिवासी, फूड इंडस्ट्रीज, हॉस्पिटल्स आणि जे निवासी भूखंड, इंडस्ट्रीज आणि व्यापारी आस्थापना या सर्वांचा त्या प्रकल्पाला विरोध आहे. त्यासाठी संघर्ष समितीने अनेक बैठका घेतल्या आणि स्थानिक आमदार यांची भेट घेतली, कारण त्यांच्या हस्ते भूमिपूजन आयोजित केलेलं होतं. आम्ही त्यांना सदर प्रकल्प विरोध नाही, पण तो स्थलांतर करावा, कारण ह्या भरवस्तीत तो व्हायबल नाही आहे, हे त्यांना पटवण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यांनी आमच्या मागणीला तशी दाद दिली नाही. त्यामुळे आम्ही आता सनदशीर मार्गाने हा लढा लढण्याचं ठरवलंय, कारण सध्या जिल्ह्यात मनाई आदेश आहे, आम्ही कोणतंही आंदोलन करू शकत नाही. पण आम्ही कागदपत्र जमवलेले आहेत सनदशीर मार्गासाठी. त्यामध्ये MIDCने DC rule जे 99 मध्ये अमेंडमेंट झाले ते DC rule पायदळी तुडवल्याचे आढळून येते, कारण DC म्हणजे डेव्हलपमेंट कंट्रोल आणि त्याच्यामध्ये त्यांनी अनेक निकष दिलेले आहेत. कारण हा जिल्हा पर्यटन आहे आणि पर्यावरणाच्या दृष्टीने फार काळजी घेतली जाते. त्यामुळे कुडाळ MIDC परिसरात कोणताही पर्यावरणाला धोका होईल असा उद्योग घेतला जात नाही.
कारण ह्यापूर्वी सुद्धा एक चुना उद्योग ज्यांनी प्रपोजल केलं होतं त्यांना भूखंड नाकारण्यात आला, कारण चुना उद्योग हा हॅझर्डस प्रकारात येतो, त्यामुळे त्यांना नाकारण्यात आला. आता आम्ही सर्व कागदपत्र गॅझेट भारत सरकारचे जमवलेत. भारत सरकारचं जे गॅझेट आहे त्यांची जी सूची आहे त्या सूची म्हणजे आपण ज्याला इंडेक्स म्हणतो त्या इंडेक्समध्ये घनकचरा ह्याला घृणास्पद घाण असा मराठीत त्याचा उल्लेख आहे. आणि हा घृणास्पद घाण असलेला पदार्थ कुठे करावा ह्याचे काही निकष व्यक्त केलेले आहेत. कारण ह्याच्यामध्ये अनेक प्रकारचं प्लास्टिक येणार, कुजलेली फळं, कुजलेल्या भाज्या आणि हा समुद्रकिनारी भाग असल्यामुळे मोठ्या प्रमाणावर माशाची घाण असणार आणि हे सगळे फर्मेंट होणारे पदार्थ आहेत, त्यामुळे विषारी वायू यातनं बाहेर येतात जे लोकांच्या फुफ्फुसाला हानिकारक आहेत. त्यामुळे त्यांनी काही निकष व्यक्त केलेले आहेत. त्या निकषाप्रमाणे अगदी समोर पूर्वेकडे 11 विहिरी आहेत, कारण ह्या विहिरी लांब असायला हव्यात असेच निकष आहेत. त्याच्या पश्चिमेकडे एक मोठं विद्यालय आहे आणि एक महाविद्यालय सुद्धा आहे आणि अनेक मुलांची जा ये इथे आहे, त्यामुळे तेही निकषात बसत नाही. आणि मुख्य म्हणजे भारत सरकारने दिलेली सूचना अशी आहे की जर एअरपोर्ट असेल, बाय एरियल डिस्टन्स 20 किलोमीटरच्या आत असेल तर त्याच्यासाठी एअर एव्हिएशन खात्याची परवानगी घ्यावी लागते आणि हे एरियल डिस्टन्स 10 किलोमीटरच्या आत आहे. रस्त्याने जरी लांब असलं तरी बाय एअर हे कमी आहे आणि एअर एव्हिएशनची परवानगी नाही, डीसी रूल कुठचेच पालन केलेलं नाही आणि अशा परिस्थितीत हा भूखंड वितरित करण्यात आलेला आहे, त्यामुळे हा व्हायबल नाही. आणि आम्ही त्यासाठी हे गॅझेट, त्याचे कागदपत्र, तसेच 2017 मध्ये पर्यावरण मंत्र्यांनी दिलेलं पत्र ह्या सगळ्यांच्या प्रती आमच्याकडे आज उपलब्ध आहेत. त्यामुळे आम्ही हा मार्ग अगदी सनदशीर मार्गाने लढून निश्चितपणे न्याय मिळवू अशी आम्हाला आशा आहे. MIDCने भूखंड वितरित करताना ह्या प्रकल्पासाठी आवश्यक असलेला प्रोजेक्ट रिपोर्ट घेणं गरजेचं होतं आणि त्या प्रोजेक्ट रिपोर्टनुसार त्यांनी पर्यावरण खातं, प्रदूषण खातं रत्नागिरीतच आहे आणि त्याच्या ना हरकती आम्ही मागितल्या असताना आम्हाला दिल्या गेल्या नाहीत आणि ते कागदपत्र नसताना अशा प्रकारे आंधळेपणाने भूखंड वितरित करणं हे MIDCने DC rule पायदळी तुडवल्याचे आम्हाला निदर्शनास येते. आमची मागणी अशी आहे की हा जो प्रकल्प आहे हा आता ही तिसरी जागा आहे. सुरुवातीला नेरूर भागात विरोध झाला, तिथून त्यांनी हलवला, त्याच्यानंतर गोदडवाडीत त्यांनी नेण्याचा प्रयत्न केला, तिथेही विरोध झाला. त्यानंतर कुडाळमध्ये आझाद चिकन सेंटरच्या मागे मशीन बसवलं होतं, ते 2च दिवस चाललं आणि वास आणि आवाज त्यामुळे तिथल्या लोकांनी विरोध केला आणि ते आता इथे आलेलं आहे आणि इथे तर भर वस्तीत त्यांनी हा प्रकल्प करण्याचा मानस केलेला आहे आणि त्यामुळे आम्ही हे सर्व कायदेशीर सनदशीर मार्गाने लढा देऊन हा प्रकल्प तुम्ही इतरत्र हलवा, आमचं काही म्हणणं नाही, पण ह्या जागी नको आणि ह्या जागी स्थलांतर.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.